ते शेवटच्या श्वासापर्यंत राहतं, ते कधीच बदलत नाही. आणि ताई ही एक अशी व्यक्ती असते, भाऊ किती भांडला तरी सुद्धा त्याच्यावर आई इतकंच प्रेम करणारी बहीणच असते, तिच्यासारखं दुसरं नातं नसतं. तुम्ही तुमच्या भावाला, सख्या भावाला आठवा. इथे काही जणी अशाही असू शकतात की भावाबरोबर बोलत नाहीये, भाऊ तिच्या बरोबर बोलत नाहीये. रक्षाबंधनला आठवण आल्याशिवाय राहते का हो तरी सुद्धा? भाऊबीजेला आठवण आल्याशिवाय राहते का हो तरी सुद्धा? त्याच्यानंतर भावाला ठेच लागली तर कळ पहिली बहिणीला लागते, जशी आईला लागते तशी. तर हे नातं आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे. ते नातं आज आपण जपणार आहोत. आणि त्याच्यात माझा स्वार्थ काय तेही सांगतो नवीन ताईंना. मी खूप मस्करी करतो, चालेल ना मस्करी? खूप मस्करी करतो, यांना माहिती आहे किती करतो. तर अशी न सांगता मस्करी केली तर मारतील मला त्या, इतकी मस्करी करतो. कोणाला मस्करी चालत नाही आता सांगा, याची लाईट आहे कोणाला मस्करी चालत नाही?
नमस्कार अमित दादा. कालचा कार्यक्रम खूप छान होता. काल आपल्या लाईव्हवरती एकोणीस हजार लोकांनी कार्यक्रम पाहिला.
हे काही सगळ्यांना चालतंय ना? मस्करी खूप करणार आहे.
खूप छान.
दुसरा महत्वाचा नियम नवीन ताईंसाठी, बाकीच्यांना जुन्यांना माहिती आहे, जरी त्र्यंबकेश्वराचं मंदिर इथे असलं तरी आतमध्ये बाप्पा बसलेला आहे, त्यामुळे उखाणा
प्रोग्राम पण छान झाला, आवडला सगळ्यांना. हो हो. सर नमस्कार. नमस्कार. खूप छान कार्यक्रम चालू आहे. कालचा तर जबरदस्त झाला, आज पण
बाप्पाचा कार्यक्रम आहे, तिसाई मातेचा आशीर्वाद आहे, सुलभाताईंचं नेतृत्व आहे, कार्यक्रम सुंदरच होणार.
घेताना शंकराची पिंड सोडून काही घ्या. तिसरा महत्वाचा नियम, जिथे मी नाचायला सांगेल तिथे नाचायचंच आहे.
आणि संदीप तांबेला झोप आली आहे.
तुम्ही आज धमाल करायला आलेला आहेत. सन्माननीय आमदार सुलभाताई गायकवाड यांनी तुम्हाला हे प्रांगण माहेरचं प्रांगण, बघा आई तिसाई आहे, आई तिसाई आहे, संपूर्ण पंचक्रोशी नव्हे संपूर्ण महाराष्ट्र या माऊलीला माऊली हाक मारतो, आईला हाक मारतो.
मी काय मी काय बोलू का? हा हा काय बोलू? हा, आपल्या याच्या कार्यक्रमाबद्दल, गणेशोत्सव आणि एवढा कार्यक्रम आयोजन केलं आपण.
योगायोग बघा कसा आहे, सुलभाताई, जुईलीताई, स्वप्नाताई, सगळ्याच
सुरेश आपल्यासोबत आहे.
आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो महिलांचा कार्यक्रम आयोजन केला आहे,
मान्यवर गायकवाडताई, आपण आईच्या अंगणात आहोत म्हणजे माहेरच्या अंगणात आहोत. त्यामुळे माहेरच्या अंगणात न लाजता जे बोलायचंय ते बोला.
चांगला प्रतिसाद महिलांचा मिळतो आहे आणि महिलांचाही चांगल्या प्रकारे इकडे सन्मान होतोय.
असं काय की माईक आला तर मी नाही बोलणार, नंतर पाठीमागून भरपूर जाऊन बोलतात.
चांगल्या प्रकारे लेडीजची एक सन्मान होतोय आणि चांगला उत्साह आणि उत्साह दिसतोय.
माईकवर बोला, जिथे नाचायचं तिथे नाचा. आणि अजून एक महत्वाचा नियम, मी जेव्हा खेळांचे नियम सांगत असेल त्यावेळेला बाजूला बोलू नका.
Thank you Suresh, thank you. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
कारण होतं काय की तुम्ही बाजूला शेजाऱ्याशी बोलायला जाता आणि नियम तुमच्या लक्षात आले नाहीत म्हणून तुम्ही आउट होता. ओके, तर नियम जेव्हा सांगत असेल तेव्हा ऐसा कोणी झाले का बोलणं झालं. मला आत्ता एक जण इथे म्हणाले की दादा तू कोट बीट का नाही घालत, फेटा बिटा का नाही बांधत, जॅकेट बिकेट. त्याचं खरं कारण सांगू, बहीण आणि भावाचं नातं असलं ना की हे सगळं झूट होतं. इथून मन साफ पाहिजे, मग त्याच्यापेक्षा अजून काय. त्यामुळे मी एकदम सर्वसामान्य माणसांसारखाच, आणि खास तर सुलभाताईंकडनंच हे शिकायला मिळाले की माणूस जितका साधा ना तितकाच लवकर मोठा होतो. काही सगळं बाकी सगळं भौतिक, मी कोट घातल्याने पण तेच करणार आहे आणि शर्ट घातल्यावर पण तेच करणार आहे. तुमच्यावर खेळणार आहे मी, कोणी जायचं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं ऐका, आईला पण घरी जाऊन द्यायचं नाही. हा ठीक आहे, गाणं लागणार, गाण्यावर पहिला आपण नाचूया, जोडी बिडी काही नाही. तुम्हाला तर माहिती आहे की मी मध्येच गाणं थांबवतो, जोड्या करायला लावतो, आज तसं काहीच नाही. पहिलं सॉलिड नाचूया. ओके, चला सगळ्यांनी दोन्ही हातवर करून गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर बाबा की. Music please. देवा, आम्ही नाही जा, सगळ्यांनी नाचायचंय. आज शपथ सांगतो मी, रंगाने जसा काळा जीभ पण काळी. बाप्पा फक्त त्याच ताईला भरभरून आशीर्वाद देणार. आज जे इथे मनमुराद खेळणार आणि मनमुराद हसणार, मनमुराद धावणार, मनमुराद पडणार आणि मनमुराद नाचणार.
गाण्यांमध्ये कॉपीराईट आहे, त्यामुळे मी म्यूट करेल गाणं.
म्युझिक प्लीज. बस, दुसरं कोणतं तरी या बात. आहा.